ताड शिवणीत 3 जेसीबीसह टिप्परने रात्रंदिवस रेती उपसा. बेकायदेशीर रेती उपशावर महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांमध्ये संताप. नदीपात्रात पाणी येण्यापूर्वीच रेती माफिया सक्रिय. शकील कुरेशी, दुसरबीड. ऐन फेब्रुवारी महिन्यात सिंदखेडराजा तालुक्यातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागली होती. त्यामुळे संत चोखासागर प्रकल्पातून आमदार मनोज कायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी खडकपूर्णा नदीपात्रात पाणी सोडून 44 गावांसह रब्बी पिकांचा पाणी प्रश्न सोडविला. परंतु नदीपात्रात पाणी येण्यापूर्वी ताडशिवणी, पिंपळगाव, कुडा, लिंगा, हिवरखेड या गाव शिवारातून मोठ्या प्रमाणावर रात्रंदिवस रेती उत्खनन करण्यात आली. त्यामुळे महसूल विभाग आणि रेती माफियांमध्ये मिलीभगत असल्याचा संशय नागरिकांमधून व्यक्त होत आहे. खडकपूर्णा नदीपात्रात पाणीसाठा होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर रेती उपसा सुरू असून सिंदखेडराजा तहसील अंतर्गत महसूल प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. महसूल प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई मागील 2 महिन्यात झालेली दिसत नाही. त्यामुळे महसूल विभाग आणि रेती माफियांमध्ये मिलीभगत असल्याचा संशय नागरिक व्यक्त करीत आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाच्या भूमिकेविषयी तीव्र नाराजी समोर आली आहे. नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर रेती उपसा करून ती नदीपात्रात पाणी येण्यापूर्वीच ताडशिवणी, पिंपळगाव, कुडा, लिंगा, हिवरखेड यासह विविध ठिकाणी साठविली जात आहे. 3-3 जेसीबी आणि 5-5 टिप्परच्या सहाय्याने राजरोसपणे दिवसरात्र अवैध रेती उपसा सुरू आहे. मात्र प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. खडकपूर्णा नदीपात्रातील बेकायदेशीर रेती उत्खननामुळे पर्यावरणीय समतोल बिघडण्याची मोठी शक्यता आहे. ताडशिवणी व हिवरखेड येथील बेकायदेशीर रेती तस्करीवर जिल्हाधिकारी आणि महसूल प्रशासन त्वरित कारवाई करणार का, हा प्रश्न जनतेसमोर आहे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर स्थानिक नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात दिसत आहेत. सिंदखेडराजा तालुक्यात इतक्या खुलेआम रेती उपसा सुरू असताना महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन यावर कारवाई करत नसल्याने हे कोट्यावधींच्या व्यवहाराचे प्रकरण आहे असे वाटत आहे. जिल्हाधिकारी यांनी याकडे त्वरित लक्ष घालून कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.